अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number सात, रोहन कॉम्प्लेक्स, जुना आरटीओ जवळ, एकशे शेहेचाळीस रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव एकोणतीस तीनशे पंचावन्न नऊशे अठ्ठ्याण्णव. राजकारण मध्ये न आणता मंद्रुप येथील दोन्ही एसटी स्टँडवर सुलभ शौचालयाची व्यवस्था व्हावी, सिने अभिनेता बलराज माने यांची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप हे गाव तालुका लेवलचे गाव असून मंद्रुपचे मुख्य एसटी स्टँड आणि बाजारपेठेतील एसटी स्टँडवर सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही. स्टँडवर येणाऱ्या प्रवाशांना आणि येथील आठवडा बाजारासाठी येणाऱ्या ग्राहकांना शौचालये उपलब्ध नसल्याने गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. यात कोणतेही राजकारण न आणता मंद्रुप येथील दोन्ही एसटी स्टँडवर सुलभ शौचालयाची व्यवस्था व्हावी, अशी मागणी सिने अभिनेता बलराज माने यांच्यासह मंद्रुपचे माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद खेडे यांनी रविवारी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
नमस्कार, अ, मी सिने अभिनेता बलराज माने. अ, आपण खूप साऱ्या मालिकेत मला पाहिलंच असेल, पण मी आज अ, दोन तीन दिवस झाले मंद्रुप गावी माझ्या जन्मभूमीत आलोय. तर काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, त्या लोकांना कळावं. ग्रामपंचायतमध्ये बी सर्वांनी ह्या गोष्टीचं गांभीर्यानं अ, पाहावं या गोष्टीकडं, म्हणूनच मी काही गोष्टी सांगू इच्छितोय. अ, प्रथमतः मी खूप दिवसापासून, जवळजवळ दहा वर्षापासून सांगतोय की मेन स्टँड जो आहे आमचा मंद्रुपचा, त्या ठिकाणी सुलभ शौचालयाची सोय नाही. बाहेर आलेल्या आलेल्या लोकांना अ, त्याची व्यवस्था होत नाही आहे, हे खूप मनाला खटकतं आणि या गोष्टीबद्दल मी खूप वेळा बोललोय. अ, विषय म्हणजे आमच्या इथं मंद्रुपमध्ये अ, आठवडा बाजार शुक्रवारी भरतोय आणि खूप सारा मोठ खूपच मोठा बाजार असतोय, कारण तालुका लेवलचं गाव असल्यामुळं इथं खूप सारी मंडळी येतात, पण त्यांची अजिबात सोय होत नाही, गैरसोय होते. अ, त्यांचं बाथरूमचं, टॉयलेटचा विषय आहे. खूप अ, म्हणजे वाईट वाटतं की तालुक्यासारख्या गावामध्ये हे सोयी सुविधा नाही आहे. आणि विशेष म्हणजे या गावामध्ये खूप सारे मोठमोठे कलाकार, अ, नावाजलेले कलाकार आहेत. या गावचं नाव अ, अभिमानाने सांगतायत. मी पण स्वतः मी सुद्धा स्वतः सांगतोय की मी सोलापूर जिल्ह्यातून मंद्रुप या गावातून आहे. अ, ज्यावेळेस मी गावात येतो, खूप वेळा मला असं वाटतं की यार, हे असं का होत नाहीये. अ, विशेष म्हणजे अ, जो मेन स्टँड आहे त्या ठिकाणचं बाजू बाजूचं जे साम्राज्य आहे, पूर्ण इतकं अ, घाणीचं साम्राज्य आहे ना की पाहताना मनाला वाईट वाटतं की का लक्ष देत नाही त्याकडं. आणि माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की या गोष्टीमध्ये तुम्ही राजकारण न आणता एक स्वतःचं गाव आहे त्याचा अभिमान बाळगून ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता ह्या गोष्टीची पूर्तता करावी, एवढंच मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, अ, गावामध्ये एखादा माणूस काम करत असेल तर त्याला कुणीही आडवं न जाता ते काम कसं होईल, त्याला आपण कसं सपोर्ट करायचं, ह्या हा उद्देश जर तुम्ही ठेवलात तर नक्कीच गावची सुधारणा होईल आणि मलाही अभिमान वाटेल की माझ्या गावचं की माझं गाव काहीतरी दोन पाऊल पुढे आहे. कारण तालुक्या लेवलचं गाव आणि या गावामध्ये स्वच्छता नाही आहे हे मलाच खूप खूप म्हणजे वाईट वाटतं. विशेष म्हणजे ह्या
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.